करण्यासाठी खूप जीव माझा तडफडतो. तर नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. देखतो बेटा किसका कॉल आहे दे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आता शेअर करायची आहे. तर एक मिनिट वेट, सॉरी. हा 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 भावाचा फोन आहे. तर मी तुम्हाला सांगते काय आहे. तर तर प्रियंकाताई मनापासून खूप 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 धन्यवाद, कारण इंस्टाग्राम आयडीला माझ्या पण फॉलो केलेली आहे, फॉलो तेव्हापासून केलेलं आहे, पहिल्यापासून, जेव्हापासून. आणि इंस्टाग्राम आयडी तुमच्यासाठीच खुललेली आहे, तुम्हाला माहीतच आहे. राजश्री जयश्री सिस्टर आहे. लास्ट लास्टला म्हणजे शेवटला लावा फाईव्ह पाच म्हणजे पाहिजे असेल तर लिंक शेअर करीन मी, तसं काही नाही. फक्त माझ्या फॅमिली संग बोलण्यासाठी युट्यूब फॅमिलीमधून माझ्या बहिणी मावशा खूप बोलायच्या, तुझ्याबरोबर बोलायचं आहे, त्यामुळं मी ती इंस्टाग्राम आयडी ओपन केलेली. तर एक फौजी ताई वाईफ आहेत, तर त्या ताईनी पण आता दिल्लीत पोस्टिंग आहे दादांची, ती पण आता सात आठ दिवसा मागला लय काय परेशानी मुलांच्या शाळेबद्दल होत्या, त्या पण खूप तडफडत होत्या. मग मला एक इंस्टाग्रामवरनं मेसेज केला तर आम्ही दोघी खूप बोललो. तशा म्हणजे प्रॉब्लेम मला जसं साथ भेटतं, मला माहित आहे एक फौजी व्यक्तीचं फॅमिली म्हणजे फौजीची फॅमिलीला काय कशाची गरज लागते तर मला माहित आहे. म्हणून मी कोण पण मला इंस्टाग्रामवर आयडीवर केला ना मेसेज की मी ओळखून घेते आणि मी कॉल करून बोलते, मग ताईशी बोललं तसं तसं बोलण्यासाठी आणि माझ्या मोक म्हणजे आपल्या माणसांची, म्हणून मी इंस्टाग्राम आयडी ओपन केलेली आहे. इंस्टाग्रामवर काही नाही असं की मी पुढं जाईन असं काही नाही, कारण तर इंस्टाग्राम आयडीवर माझ्या प्रियंका ताईनं, प्रियंका ताईंचं नाव माहीत नव्हतं, मुलाचं नाव आहे हे जी मी आता कमेंट लावेन, जी ही आहे ती मुलांचं नाव आहे ताईंच्या, एक मुलगी मुलगा आहे. तर खूप खूप त्यांना लाड प्रेम ताई माझा मावशीचा म्हणून सांगा मुलांना. तर खूप छान आहे, मुलगीचा फोटो पण खूप छान आहे, मी बघते तुम्हाला. आणि इंस्टाग्रामवर खूप म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळी कमेंट करता. तर आज ताईंनी कमेंट केलेली आहे दुसरा चॅनल म्हणजे मागं पण बोलला होता हिंदीमध्ये. तर मी आता खरंच मी विचार केलेला आहे शिलाईचं सगळं आता मी स्टिचिंग खूप वेगवेगळं करायला लागले, कारण आता मी हिथं जिथं आहे तिथं मी सर्वांना सांगणार आहे की मी स्टिचिंग करते बाबांनो, मी काय अमीरजादी नाही की मी दबून राहू. तर त्यासाठी मी शिलाई करणार आहे ब्लाऊजचे, ड्रेसचे, प्रत्येक मुलांचे, जेंट्स लेडीज सगळे ड्रेस मला शिवता येतात, तुम्हाला माहीतच आहे, ए टू झेड लेडीजचे. आणि सोनू क्या कर रहा है, तर तिच्या अभ्यासाला डिस्टर्ब होतोय म्हणून इकडे आली तर सांगते. तर खरंच मी आता ह्याच्यावर का नाही टाकला तर काय व्ह्यूज तर आपल्याला नाही, तुम्हाला माहित आहे, काय फायदा पण नाही चॅनलवर. पण माझं मी असं मी पुढे जाऊन बघायला बघण्यासाठी या माझ्या मुलींसाठी, या माझ्या बहिणी काय शिकणार आहेत, तो तुमचे मेसेज येतात की जयू तू कटिंग स्टिचिंग टाक, त्यासाठी हो मी नक्की टाकणार आहे. आणि चॅनलचं हो ह्याच्यात खूप मिक्स व्हायला लागले. मी जेव्हा शिवीन ना, मी पण हे एक विचार पहिल्यापासून केलेला आहे. तर खिशाचं बघा किती चाललेले आहेत, किती. आता पप पप्पा आले, तोंड हातपाय धुतलेत बघा, आणि तो ड्रेस घालून एवढा पप्पांना पस मुंह धोया, किसने धोया, किसने धोया?
पप्पा दे, पप्पा दे.
बघितलं? आणि ते बघितलं पप्पाने आणले. पप्पा ने धोया, किसने धोया? मुंह धोया पापा ने. पापा को बोले छोड़ छोड़, ऐसे नहीं करते, ऐसे नहीं करते. ती बघा, उसको उससे नहीं, पापा को बोलो टॉवेल से पोंछ दो, जाओ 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 जाओ, पापा को बोलो, पापा हाँ जाओ, पापा दे देंगे. तर पप्पा आले, तो ड्रेस घालून इतका नाचले. हा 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 हा, तर ड्रेस घालून खूप गायू नाचत होते. आणि तो ड्रेस मी टाकलाय, तो चांगले बघितले, सगळ्यांना इतका आवडलंय बघा. घुमर मी कटिंग काय करायला घेतलं की नुसतं घुमरचं असतं. पप्पा के सामने घुमर दिखा दिया, एवढं पापा इतकी खुश झाली ना, इतकी क्यूट. हा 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 दिखा दिया, इतकी क्यूट दिसते ना, त्याच्यात पर्पल कलर आहे, एवढं मस्त. पिल्लू म्हणती मम्मी हम दोनों बहनों को क्या करू, हे कपडा मिळना इथं दुकानच घावना, त्यासाठी थांब म्हणलं. तर नक्कीच तुमच्यासाठी मी अं, छान छान व्हिडिओ टाकीन. खायला लागले दोघी पण, तर नक्कीच मी करणार आहे. आणि चॅनलचं म्हणताना हो, अं, मला पण असं वाटायला लागलंय प्रत्येक मी असं म्हणजे स्टिचिंगचं टाकीन वेगळे, तर असं वाटतंय तुम्हाला, तर नक्की तुमचे ऐकीन मी. आणि प्रियंका ताई तुम्ही प्रत्येक वेळा हा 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 पॅन्ट हा पॅन्ट हा, तर ही बघा नवीन आणलेले आहे, ह्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देईन. अं, हो का, न्यू न्यू आहे, न्यू बोलो, न्यू बोलो, बघितलं का पंडित? बघा न्यू आहे, न्यू बोलो. हाँ, पापा को पहनाओ बोलो, जो पापा ये पहना दो बोलो, जो पापा को बोलो, हाँ जो बोलो, हाँ हाँ बोलो पापा को. घेऊन गेली न्यू है जाओ. तर पापा आले ड्युटीवरनं, तर चाललंय. तर त्यासाठी हा व्हिडिओ टाकते. नक्कीच तुमच्यासाठी मी छान छान व्हिडिओ आणि सोप्या पद्धतीने कसं शिकायचं आणि कसं मापं घ्यायची आणि ज्याच्यापाशी मशीन असेल त्यांनी कसं शिवायचं, कारण मी जास्त क्लास केला नाही, आज अठरा वर्ष झाली स्वतः शिवते. मी पंधरा दिवसातच ही म्हणजे क्लास केला होता, तुम्हाला खरं सांगते. त्या पंधरा दिवसात आपल्याकडची शिलाई एक गायकवाड मा ही होत्या गायकवाड मॅडम, त्यांच्याकडे शिकलेली मी चितळीमध्ये. आणि पंधरा दिवस गेलेली, एक ब्लाऊज कटोरी, एक ब्लाऊज प्रिन्सेस तर तवा नव्हतं, एक ड्रेस साधा, एक ब्लाऊज.
अं, कटोरीचं आणि एक साध्याचं आणि एक ड्रेस साधा. आणि ती पण इथलं कट शिकवलं नव्हतं. पंधरा दिवसात काय होतंय, पेपरच कटिंग होत नाहीत लोकांचे, दोन दोन दीड दीड वर्ष लावते शिकायला क्लास. त्या पंधरा दिवसाच्या क्लासमध्ये मी माझ्या स्वतः ट्रेनिंगनं मी जी आता तिथं बघीन ना तुमचा हा ड्रेस तसा छापून काढते, जसा फ्रॉक, जसा लेंगा, जसा गाऊन, तुम्ही पार्टी वेअर म्हणा, कुठलंही म्हणा, मुलांचे जे मोठ्या माणसांचे शेरवानी म्हणा, कुठलंही ए टू झेड कपडे ना आपोआप. आता अठरा वर्ष झाली मी शिवते लग्नाच्या आधीपासून, तर तेव्हापासून आतापर्यंत मला का नाही जी बघीन तसं मी छापते, म्हणजे जसं तसं. तर तुम्हाला माहीतच आहे, अर्ध्या लोकांना तर माहीतच आहे सांगण्यापेक्षा. त्यासाठी ना मी हे माझं तात्पर्य ते हे आहे बोलण्याचं की घरात मशीन असले तर भी फक्त न शिकता मी एवढे अ, कपडे एवढे शिवत असते, बॅगा बिगा सगळं मी माझ्या मनानं शिवत असते. तर तुम्ही म्हणता सर्व गुण संपन्न आमची लेक आहे, तर आज माझ्या चंदा मावशीने डोळ्यातनं पाणी काढलं, माझ्या अश्रू आले माझ्या डोळ्यात. खरं सांगते, चंदा मावशीने सांगितलं की जयू माझी लेक, हे शब्द ऐकण्यासाठी ना लय दिवस झाले तरसले मी, कारण सगळ्या मावशी बोलतात पण कमेंट कमी येत होते. माझ्या मावशी काय कामात नाही, कुणाच्या घरात काय खूप झालेलं आहे, कुणाच्या घरात आता अं, लता मावशींच्या आणि चंदा मावशींच्या पण घरात आपलं खूप मोठं दुःख झालेलं आहे, आशा मावशींच्या अशा खूप, आणि माझ्या उषा मावशी पण आजारी आहेत. त्यामुळे ना सगळ्यांच्या घरात काय ना काय आहेत. माझ्या मावशी कमी झालेलं खूप दिवस झालं मला, माझ्याने तर माझ्यावाल्याने तर सोडून दिलेलं आहे मला, लेक लेक तर मानतच नाही, त्यांनी तर तोडलेलंच आहे. पण माझ्या मावशीने मला आज लेक बोलली ना, एवढा आनंद झाला. माझी लेक म्हणजे त्यांचं हे म्हणणं आहे, माझ्या लेकीला सगळं येत आहे, माझीच लेक आहे. तर मला खूप आनंद झाला मावशी, खरं सांगते माझ्या चंदा मावशीचं ऐकून, आणि असं वाटलं ना चला आज म्हटलं ना आनंद झाला, कारण लेक म्हणून हा शब्द ऐकण्यासाठी खूप जीव माझा तडफडतो. तर चला अ, हसत खेळतच तुमच्यासाठी मी आता व्हिडिओ टाकत राहील आणि शिलाईचे, ठीक आहे. तर व्हिडिओ बघून घ्या. आत्ताशी कपडा ड्रेस काढलाय गायूनी, गायू एवढं उड्या इथं दूध थोडंसं सांडलं, पप्पाला दाखवलं दाखवलं, पप्पाला बघत बघतच दूध अ, म्हणजे गळ्यावर सांडून घेतलं, म्हणून त्या ड्रेसला चेंज करून पप्पांनी धुवून हा ड्रेस घातलेला आहे गायूला. तर का नाही घाल घालून बसलेली गायू अ, काढली आत्ताशी. तर माझं म्हणण्याचं हे उद्देश आहे, चला तुम्ही तुम्ही नक्कीच तुम्हाला हेल्प करेन. तर प्रियंका ताई मी नक्कीच हेल्प करेन, जेवढं मला येतं माझ्या बहिणींना शिकवल्या शिकवायला, माझ्या मावशींना, माझ्या उषा मावशी तर हमेशा बोलत असते मी जयू टाक जयू टाक. तर अ, सकाळी मला माझ्या मीना मावशीचा कॉल आला होता, मग ते तू कशी तरी आहे सगळं कशी बनवतीस, आणि तुम्हाला सांगत नाही एक एक वस्तू बनवलेली मी मीना मावशीला माझ्या फोटो पाठवले.
ती म्हणते रेडीमेड घेतलंय का? नाही मावशी, मी घेतलंय, मी बनवलंय. त्यांनी मी म्हणलंय तुम्हाला आता मी का फोडून सांगा ना, त्यांनी बघितलं आणि त्यांना सांगितलंय, पण तुम्हाला व्हिडिओ टाकणार, तुम्ही व्हिडिओमधनं बघायचं. आणि त्या मावशी म्हणते त्यांना वाटत होतं मी सात आठ दिवस झालं फोटो सोडलेत, तर त्या मी काय बनवलंय त्याचं. तर मावशी म्हणते जयू मला वाटलं ती तू रेडीमेड आणलेलं आहेस तर तिने पण. मी म्हणलं नाही मावशी, मी स्वतः बनवले. तर त्याचे व्हिडिओ आले तर तुम्हाला कळल म्हणून त्यांना सांगितलं मी. जसे तुम्हाला पण सांगणार आहे, सिक्रेट आहे, सिक्रेट त्या शिलाईचंच आहे, तर तेव्हा तुम्ही ओळखा. तर काही वस्तू मी कुठेही शिक क्लासेस केले नाहीत, तर आपण हे घरात करू शकतो. तर माझ्याकडून तुम्हाला नक्कीच शिकवीन. तर चला, आणि चॅनलचं हो मी ना चॅनलचं मला नक्कीच सांगेन लवकरच चॅनलबद्दल काय आहे, कारण ह्या चॅनलवर टाकलं की डेली रुटीनचं चाललेलं आहे, आहे का नाही. तर स्टिचिंगचं थोडं हिंदीतच मी हिंदीत काढणार आहे चॅनल, मराठीमध्ये नाही, कारण हिंदीमध्ये थोडेसे जास्त माणसं बघतील, हिंदीवाल्याला मराठी कळत नाही, त्यामुळं हिंदीतच करणार आहे, काय करणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ बघा पुढचा गायूचा ड्रेसचा ज्यांनी बघितला नाही, आणि मग तुम्ही पण सांगा मला. ठीक आहे, तर आज खूप गायू खुश, पप्पा पण खुश, तिचा ड्रेस बघून एवढं नाचते, पप्पा तर खुश असते, त्यांना माहित आहे सगळं येतं हिला. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच लाड प्रेम आशीर्वाद सर्वांचे राहून द्या माझ्याशी. धन्यवाद.
मला लई खुशी होती बरं का, माझ्या बाळांना असं दिसलं ना लय भारी वाटतं. अहो कपडाच मिळेना मोठासा, पिलूला पण दोघीला सेम सेम कलर शिवायचं म्हटलं की ना कपडाच घाबरा. कसा दिसतोय आता मॅचिंग. तिथं रबड पडला एक आत असतेली लय, त्याचे पप्पा आहेत ना पूर्ण घेऊन येते. आता हेअर बँड बनवते, हेअर बँड. ठीक आहे, हे बघा कपडा आहे, पप्पा नाही आहे अभी. हे बघा, हे बघा काहीचाच कपडा आहे, बघू शकता. हा ह्यातलाच आता हेअर बँड कसा दिसेल तिला. थांब ना, उठ की. मैं कैसी लग रही बोल. थांब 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 एक मिनिट. हा पप्पा, मी टॉपी दो, टॉपी दो, टॉपी दो. पहिला रब का धागा बांधायचा हातात, ऐसे करा. अगं बघू, अगं काढलं कशाला तू, कशाला काढलं? हो ओढून काढलं. जा वैसलीन काय पूछो पहले मैं कैसे लग रही हूँ, चली जाना तू. ठीक है, कैसी लग रही हूँ? सुनो, वैसलीन दे तो,
मुझे तो दिखाने को भेजो ना.
रुको ना, वैसलीन दे दे राजा. गळा छोटा केलाय माग, पीछे दिखा, पीछे दिखा,
मुझे दिखाओ.
हे बघ पीछे
मुझे दिखाने दो,
जाने दो, मुझे दिखाने दो. थांबा, ए थांब ना गाई, ऐसे बोल दो, ऐसे कर दो, चली जाना, ऐसे के ऐसे ऐसे करा, ऐसे
दिखाने दो. सोना मुझे दिखाओ ना.
ऐसे करो. तुम इस कुछ लग रही है, मैं कैसे ऐसे, मैं इसको इस इस
सोना दिखा दो ना.
इसको हाँ, मैं कैसी लग रही हूँ? एक बार बोल के निकल जा. हाँ, ये ये रोज कैसे लिख रहा है? मला विश्वास होत नाही. असं मला लय आवडते बरं का, मला खरंच. मला चुना लावला येणार आता हे. पिलू रे, पप्पा आज लय खुश होणार. पप्पाचा आज ठाव ठिकाणार. त्यांना माहित आहे माझी जयू लय टॅलेंटेड आहे, लय खुश होते. तुम्हाला खरं सांगते, माझी बहीण लय खुश व्हायची. माझी बहीण एवढी खुश व्हायची. राजश्री म्हणायची, तुला काय ग कसं.